5 रुपयात सॅनिटरी पॅड देण्याचा सावर्डे दुमाला ग्रामपंचायतीचा उपक्रम. कोल्हापूर तालुका करवीर पश्चिम भागातील सावर्डे दुमाला गावात महिलांचे आरोग्य सुरक्षित राहावे यासाठी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 15वा वित्त आयोग योजनेतून सॅनिटरी पॅड मशीन बसवण्यात आले. उत्तम प्रतीचे सॅनिटरी पॅड देण्याचा निर्णय ग्रामपंचायतीचा मार्फत घेण्यात आला. हा उपक्रम राबवणारी करवीरच्या पश्चिम भागातील पहिली ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीचे ध्वजपूजन उपसरपंच हिंदूराव भोसले यांनी केले, तर ध्वजारोहण सरपंच भगवान रोटे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतीमार्फत अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबविण्यात आले आहेत. गाव निरोगी व स्वच्छ राहावे यासाठी गावातील सर्व कुटुंबांना डस्टबिन, कचराकुंडी वाटप शुभारंभ आज करण्यात आला. सावर्डे सडोली दुमाला माध्यमिक विद्यालय यांना ग्रामपंचायतीकडून 32 इंची LED TV माजी सभापती पांडुरंग पाटील, माजी सरपंच भगवान पाडळकर यांच्या हस्ते देण्यात आले. जलसंपदा विभाग अधिकारी विनायक कृष्णात कारंडे व IDBI bank manager Payal Harish Bhosale तसेच 10वी मध्ये स्वाती भरत सुतार, मयुरी एकनाथ कारंडे यांनी यश प्राप्त केल्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच भगवान रोटे, उपसरपंच हिंदूराव भोसले, सदस्य तुषार निकम, दिगंबर कारंडे, प्रकाश कदम, भारती भोसले, ताई खाडे, संगीता भोसले, रुपाली सुतार, अर्चना कांबळे, ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी वाडकर, कर्मचारी प्रकाश कांबळे, श्वेता पाडळकर, तातोबा कांबळे, साई नलवडे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी वर्ग आदीसह मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.